आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी रोहिणी वानखडे, Swanand_News मध्ये आपले स्वागत करते. चर्चा तर होणारच. ulhasnagar आत नाना नानी पार्कचं उद्घाटन खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते आज लालचक्की या ठिकाणी संपन्न झालं आहे.
आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि नगरसेवक सुमित सोनकांबळे यांच्या निधीतून साकार करण्यात आलेल्या नाना नानी पार्कचं उद्घाटन आज kalyan लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले.
ulhasnagar 4 नंबर कॅम्पमध्ये लालचक्की विभागामध्ये आज या भव्य दिव्य नाना नानी पार्कचं उद्घाटन सोहळा आज खासदाराच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. आमचे kalyan लोकसभेचे कार्यसम्राट खासदार माननीय श्रीकांत शिंदे साहेब यांच्या निधीमधून तसंच आमदार डॉक्टर बालाजी केणीकर यांच्या निधीमधून या ठिकाणी नाना नानी पार्कचं भव्य निर्माण झालेलं आहे. तसंच 2012मध्ये माझी मातोश्री सो मंदाताई सागर सोनकांबळे यांच्या कार्यकालामध्ये या उद्यानाचं प्रस्ताव मांडण्यात आला होता महानगरपालिकेमध्ये आणि तो प्रस्ताव पास झाला. त्याच्यानंतर या गार्डनची सुरुवात झाली आणि आत्ता माझ्या काळाकारामध्ये हे काम पूर्ण झालं. ही संकल्पना माझ्या मातोश्री मंदाताई सागर सोनकांबळेची होती. त्यांच्या संकल्पनेला आम्ही प्रयत्न दिला आणि हे आज गार्डन आज या ठिकाणी पूर्ण होत आहे. आमचे कार्यसम्राट खासदार ज्यांनी अनेक कामं या kalyan लोकसभेमध्ये केले आहेत, त्यातलं हे एक काम आहे की ulhasnagar मध्ये असं भव्य दिव्य उद्यान पार्क नाना नानी पार्क हे असं घडवलं. ही संकल्पना ही मंदाताई सागर सोनकांबळेची होती आणि त्यांना मदत आमची खासदार आणि आमदार यांनी केलेली आहे. तरी मी आमदार डॉक्टर बालाजी केणीकर आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांना मी मनापासून यांचा आभार व्यक्त करतो की आपण आम्हाला एवढं मोठं स्थान दिलं आणि एवढं मोठं प्रोत्साहन दिलं, जेणेकरून एवढं मोठं भव्य नाना नानी उद्यान आम्ही यशस्वी करू शकलो. त्याचप्रमाणे आमचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत विशाल माखीजा आणि किरण निकम यांनीसुद्धा त्यांचं पाठबळ या ठिकाणी लावलं आहे आणि त्यांच्या मेहनतीचं हे फळ आहे, खासदारांच्या मेहनतीचं फळ आहे, आमदाराच्या मेहनतीचं फळ आहे. तरी पुन्हा एकदा मी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमदार डॉक्टर बालाजी केणीकर तसेच शहर प्रमुख राजेंद्र चौधरी साहेब, गटनेते रमेश चव्हाण साहेब आणि विरोधी पक्षनेते धनंजय बोडारे साहेब, जिल्हा प्रमुख माननीय गोपालजी लांडगे साहेब आणि उपजिल्हा प्रमुख माननीय चंद्रकांत बोडारे साहेब यांना मी आभार व्यक्त करतो की आपण आम्हाला मदत केली. त्यांच्या मदतीमुळे एवढं सगळं हे शक्य होऊ शकलं. पुन्हा एकदा त्यांचं सहर्ष अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
या कार्यक्रमाला खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासह kalyan उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत बोडारे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, शहर प्रमुख राजेंद्र चौधरी, नगरसेवक सुमित सोनकांबळे, ज्योती माने, मंदाताई सोनकांबळे, रमेश चव्हाण व मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित होते. आकाश सहाणे, Swanand media, ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.